रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
उगार खुर्द येथे महावीर जयंती साजरी. श्री शांतिनाथ दिगंबर जैन मंदिरामधून पालखी मिरवणूक. उगार खुर्द येथील जैन समाजाच्या वतीनं भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव साजरा करण्यात आला.
सकाळी श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरमधून पालखी मिरवणूक काढत श्री कृष्णा नदीत मूर्तीला जलाभिषेक, पंचामृत अभिषेक व पूजा करून श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरपर्यंत कलश मिरवणूक काढण्यात आली. यात 108 महिलांचा सहभाग होता. श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरमध्ये येऊन भगवान महावीर मूर्तीस 108 कलशाने पाण्याचा व पंचामृत अभिषेक करून पूजा करण्यात आली. यावेळी श्रावक श्राविका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उगार खुर्द नगर परिषद कार्यालयात भगवान महावीर प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. सायंकाळी श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरमध्ये भाविकांच्या उपस्थितीत जन्मोत्सव सोहळा साजरा करून भगवान महावीर नामकरण उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महिला श्राविका उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.